shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षय तृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 पासून ते दुपारी 2:12 पर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आज अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी इथे लावायचं फक्त एक दिवा. असा हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचा प्रतीक आहे. दिवाचा प्रकाश अंधार दूर करतो, जो अज्ञानाचे प्रतीक मानले जाते. दिवा देवांच्या अस्तित्वाची आणि त्यांच्या शक्तीची आठवण करून देतो. दिवा लावल्याने वातावरण सकारात्मक होतं आणि देवांचे आशीर्वाद मिळतात. दिवा हा देवांचे प्रसाद मानले जाते, जो देवाला अर्पण केला जातो. दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवा लावल्याने वातावरण शांत आणि आनंदमयी होते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन देखील मानले गेले आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला तुळशी मातेच्या इथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकतात. तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये दिवा घेतात तो घेतला तरीही चालणार आहे. मातीचा, स्टीलचा, पितळेचा किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. आता आपल्याला ह्या दिव्यामध्ये 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरता ते टाकायचं आहे. आता आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची, त्या प्लेटवर संपूर्ण प्लेट भरून आपल्याला खडे मीठ जे आहे ते ठेवायचं आणि त्या खडे मिठाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि लवंगसुद्धा टाकायची. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. या दिव्यामध्ये टाकलेल्या ज्या लवंग आणि हिरवी वेलची आहे दोन्हीही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण लवंग आणि हिरवी वेलचीपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तसेच या दिव्याखाली जे आपण मीठ टाकलेलं आहे ते सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी.
अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी समोर असा मिठाचा दिवा प्रज्वलित करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण सुद्धा करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आता हा जो दिवा आपण माता लक्ष्मी समोर प्रज्वलित केले त्यामध्ये तेल तुम्हाला एवढं टाकायचे जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचे, सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे आणि देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचे. या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत तसेच लवंग आहेत ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे. तसेच या दिव्याखाली जे खडे मीठ आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.